ऍक्च्युली मी दिल्लीमध्ये माझे एक बॅचमेट होता विलास मोरे म्हणून त्याच्या रूमवर मी राहिला होतो कारण दिल्लीमध्ये राहायचा खूप जास्त खर्च आहे सो एक त्या एक मला वाटतं एक वीस दिवसामध्ये मी विलासच्या रूमवर राहिलो आणि गंमत म्हणजे खूप जास्त थंडी असते इतकी भयंकर दिल्लीला थंडी असते की पाण्यात हात घालायची पण परिस्थिती खूप आवड असते सो त्या रूम मध्ये मला ऍक्च्युली त्या मुलांनी वीस दिवस मी होतो ना तर ऍक्च्युअली मी जेवलेलं मला स्वतःच ताट पण नाही धुवते म्हणजे सुमित स्वामी म्हणा किंवा तेजस वगैरे विलास वगैरे होते त्यांनी स्वतः स्वतःच ताट पण त्यांनी धुतलं का आजार वगैरे पडला तर काय करायचं म्हणून सो ते एक होतं सो त्यांची एक मला खूप हेल्प झाली मग आम्ही तिघे जण काय करायचो म्हणजे आम्ही चौघ जण टोटल की माझा मॉक देऊन आला तर मॉक लावून बसायचो ते त्यांचा अभ्यास सोडून माझा मॉक लावायचे भाई तू इथं असं बोललास बघा असं बोलायला नाही पाहिजे होता हा हे खूप जरा चांगलं बोललास मी काय करायचं की काही कळ असं बोलताना पुढे वाकून बसायचं खुर्चीमध्ये मग ते मॉक मध्ये दिसून ना व्हिडिओ रेकॉर्डिंग असल्यामुळे मग ते मला सांगायचे की असं बसू नकोस मी बोलताना सारखं सर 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 म्हणायचो सो ते मला सांगायचे सारखं सारखं सर म्हणू नकोस ते ते घाण दिसतंय बघायला सो मग ते असं होते की मग ते काय ना आपल्या चुका आपल्याला समजत नाही समोरच्या आपल्या मित्रांना सांगितले की जरा चांगलं पडतंय आपल्याला सो त्या चुका थोड्या मिनिमाइज केल्या